मी या एकताऱ्यावर आणल्या आणल्या एक अ, कबीराचं एक भजन बसवलंय. हे टुनटुन आहे.
अ, हां.
कबड आहे हे
हा,
हं.
खूप खूप आणि हे कुठेच जाणार नाहीये. हे आयुष्यभर
हां.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
माझ्याकडे राहणार, माझ्याकडून पुढच्या म्हणजे हे पिढीने पिढी जाणार.
खूप स्ट्रॉंग आहे, खूप स्ट्रॉंग आहे, खूप जुनं आहे.
माझ्या आईकडून मला मिळालंय, माझ्या माझ्याकडून नंतर आयुषीला.
तुमचं ॲज अ, अ, सून आणि अ, सासरे असं कसं नातं?
संध्याकाळी बाबा गेले, त्यांनी शेवटचं गाणं हे बुद्धांवर लिहिलं.
ओके.
हे कोणाला माहित नाही, मी तुमच्या चॅनलवर सांगतो. जय भीम जय भीम नमो बुद्धाय नमो बुद्धाय म्हणत बाबा माझ्या हातावर गेला.
हं.
बघा मी रडतोय, बाबा बाबाला अग्नी देऊन आम्ही अग्नी देऊन बाजूला उभे आहोत आणि मला एक फोन येतोय की नंदेशजी मी असं असं बोलतोय, माझी दहा बारा तास सर्जरी चालली, एक दिवस मी व्हेंटिलेटरवर होतो, open heart सर्जरी.
बापरे! ती open heart surgery होती.
आणि त्यांनी म्हणाले की तुम्ही हात जोडा आता. यांना सांगितलं सरिता आणि आयुषी जर नसती त्या दिवशी पण तर मी कदाचित डोळे मिटले असते. आवाज बसोवा हो काही जाओ जरी हा प्राण, प्राणांतिक मी गातच राहील शिवरायाचं गाणं, माझ्या भीमरायाचं गाणं, माझ्या महाराष्ट्राचं.